विस्तारानं. भारत दौऱ्यावर आलेले चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दोन्ही देशांच्या द्विपक्षीय संबंधांसाठी प्रत्यक्ष नियंत्रण सीमेवर शांतता आणि स्थैर्य राहणं अत्यंत आवश्यक असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. कझान इथे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी भेट झाल्यानंतर दोन्ही देशातल्या संबंधांमध्ये सुधारणा होत असल्याचं स्वागत पंतप्रधानांनी केलं. या महिना अखेरीस चीनमध्ये होणाऱ्या शांघाय शिखर बैठकीच्या बैठकीत पंतप्रधान सहभागी होणार आहेत. ही बैठक प्रादेशिक स्थैर्यासह दोन्ही देशांच्या संबंधांसाठी सकारात्मक ठरावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारत चीन संबंधांना पुन्हा एकदा नव्यानं पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीनं वांग यी यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. त्याआधी आज राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि वांग यी यांच्यात चोवीसावी विशेष प्रतिनिधी स्तरावरची बैठक झाली. गेल्या नऊ महिन्यात भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरची परिस्थिती सुधारली आहे. या काळात हा प्रदेश शांत आणि तणावमुक्त होता आणि दोन्ही देशांच्या प्रतिनिधींमध्ये चर्चेच्या सकारात्मक फेऱ्या झाल्याचं त्यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यात आज महत्त्वपूर्ण चर्चा होणारे. उभय देशांमधल्या संबंधांच्या दृष्टीनं या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मुंबईसह राज्याला.